गोरक्ष जालिंदर चरपटाश्च अडभंग कानीफ मच्छिंद्रद्या चौरंगी रेवानक भर्तहरी संज्ञा भ्युमां बभूर्व नवनाथ सिद्धा. श्री Navnath Bhaktisar Adhyay 15. श्री गणेशाय नमः. जय जयाजी जगत्पालका मुनिमानस चकोर मृगांका कृपा बुदाताया पूर्ण शशांका ग्रंथादरी येईका. मागील अध्यायी कथन तुवा वदविले कृपा करून गर्दकुपी अग्निनंदन गोपीचंद घातला. घातला परी कैसा लागे की कोठे नाही मुसमाग जैसा शंकर गेल्या माग फसवून त्यासी वरी येले. असो पुढे आता श्रुती श्रवण करावी रसाळ उक्ती सिंहावलोकोनी घेऊनी गती मागील कथा विलोका. वद्रिकाश्रमी पूर्ण तपासी गोरक्ष कानिफा जान्हवी तिरासी तपाचरिता 12 वर्षी उद्यापन उरकिले. परी याचे त्यासी नाही ठाऊक काया भुवनी उभयर्क संगोपित कामांतक परी माहित नाही अन्योना. पुढील भविष्योत्तर जाणून गुप्त ठेविले ओळखून या परितप झाली या पूर्ण उभयंताही बोळविले. कानिफा निघाला उत्तर देशी महातपी तो गोरक्ष शेखी उत्तर पूर्ण मध्य कोणासी संचार करीत झाला. प्रयाग गया काशी करुण गुरु श्री गुरुते शोधी गर्ज कर्णनंदन या परिपूर्ण दक्षिण कोण गोरक्ष शोधी मच्छिंद्रा. शोधित परितो कैसा की जलविन विभक्त मासा की बाळ माते से वसवसा सदोदित हृदयात. नावडे त्या ते अन्न पाणी नावडे निद्रा सुखासनी सदा भवते भाविक मनी उद्वेग चक्री पडियेला. श्री गुरु आठवणी चित्तात भ्रमण करतसे पिचाशवत सांडी श्वास होऊन आणून येत नाथ हे नाथ म्हणून वारंवार हंबरडे फोडित म्हणे कधी भेटती गुरुनाथ प्राण डोळा उरला किंचित पायी आता दाखवी. ऐसे प्रेमे होतसे वृष्टी आपुल्या पुसे वागवटी म्हणे पाहिला असेल मच्छिंद्र जेठी कोणीतरी सांगा हो. ऐसे बहुता बहुता पुसून नाना क्षेत्री करी गमन तो भ्रमत गौडदेशा कारण हेळापट्टणी पातला. तपे मास भक्षिले समग्र अतिसूक्ष्म जर्जर शरीर त्यावरी श्री गुरुवियोग चिंताशर हाडी टोले मारितसे. जैसे वैसे तेथे वसे निरउंदी वाहती नेत्रास कार्याकारण को नक्षत्रास भिक्षा मागू जातसे. तो हेळापट्टण नगरा माझारी येऊनी बैसला क्षण भरी तो द्वारपाळ गामद्वारी बैसले होते काहीसे. त्यांनी पाहुणी गोरक्षनाथ आदेश म्हणून त्या ते नव्हेत म्हणे गोरक्ष तया द्वारपाळा पुसत मच्छिंद्रनाथ आहे की. तव ते म्हणते आमुचे गावी मच्छिंद्र नामे कोणी गोसावी. महाराजा आलाची नाही काय सांगावी सुख व्यक्ती. परिनाथा एक तापसी आला होता या गावासी नाम जालिंदर या जगासी मिरवित होता महाराजा. काय सांगावी तयाची नीती लोकांसी वाटे जैसा गबस्ती तो तृण भारा वाहता माथी अधरांमी पाहतसो. गोरक्ष म्हणे काय कारण मस्तकी वाहतसे तृण एरी म्हणे तो काननांतून गोधना करता जाणीतसे. गोरक्ष म्हणे गोधन कोणाचे एरी म्हणती ते गावीचे परिनिस्पृह वृत्ती गोधनाचे पालन करी महाराजा. गोरक्ष म्हणे किती दिवस राहिला होता या वस्तीस राहुनी लोप कवन ठायास झाला पुढे तो सांगा. एरी म्हणती योगद्रुमा एक संवत्सर राहिला या ग्रामा पुढे गेला कुठे ते आम्हा माहित नाही महाराजा. या उपरी गोरक्षनाथ दिवस किती लोटले पाहता. एरी म्हणे दशा आजपर्यंत लोटले संवत्सर महाराजा. ऐसी ऐकुनी तयाची वाणी गोरक्ष विचारे आपले मनी तरी का माझा स्वामी नाम पलटूनी जगा माझी विचारला. मी सांडुनी पूर्ण तपासत लागावया करीत येईल धावत म्हणून पालटिले स्वनामास गावा माझी मिरवला. ऐसी कल्पना आणूनी म्हणून अश्रू धारा वाहती ननी नयनी म्हणे महाराज गेलास सोडून मज पाडसा कैसा रे. टाकुनी निर्वाण काननाथ कोठे गेला माझा नाथ. मी अर्भक अज्ञान बाळक बहुत मोल मोकलिले कैसे मज. हे नाथ तू सकळमय सर्वस्वी बापमाय तुझविन माते कोण आश्रय तिन्ही लोका दिसेना. आहा मज पाडसाशी हेरणी चरू गेली कोणे राणी माझे स्मरण सकळ सांडूनी कैसी गुंतली तिकडेची. आहा मम मंगवत्साची प्रेम माऊली कोण राणी चरू गेली परी माझे स्मरण विसरली कैसी गुंतली तिकडेची. आहा माझे मोहाची माय करू गेली अंतराय मजते विसरुनी सदृदय कैसी गुंतली तिकडेची. ऐसे बोलून विकल्प करीत ऊर्ध्व हंबरडा मारुनी धावत पोट कवळूनी श्वास सोडित हा नाथ म्हणून. मग ते कनवाळू द्वारपाळ म्हणती नाथा न करीत तळमळ तुम्हा माय लेकरांचा मेळ ईश्वर करील पुढारा. ऐसी वदती देवानी गावात धाडिला भिक्षे लागुनी. मग तो गोरक्ष सदनो सदनी अलक्ष गाजवीत जातसे. परी जालिंदर तो ज्या ठाई ते ते सहज आला भिक्षेसी पाही ते एकटक सदनासाई पाहुणे अलक म्हणतसे. तो सवाल ऐकून जालिंदरनाथ आदेश म्हणत मही आत ते आदेश गोरक्षा परत श्रवण झाले तातळी. मग ते आदेश वंदुनी पडती म्हणे कोठे आहात महाराज जती येरू म्हणे महिर्गती विराजलोस महाराजा. गोरक्ष म्हणे कवन नामी मिरवता हात नाथा स्वामी एरी म्हणे मनोधर्मी नाथ जालिंदर म्हणतात. परी महाराजा योगद्रुमा कवन नाम मिरवतसे तुम्हा आणि वरदहस्त प्रसाद उगमा गुरु कोण तुमचा हो. गोरक्ष म्हणे मच्छिंद्र जती वर प्रसाद गुरुमूर्ती आणि गोरक्ष नाम देहा प्रती जगामाजी विरुमले. परी महाराजा ऐके युक्ती तुम्ही सेविली महर्गती महिर्गती जगी प्रवेष्टुनी पापमती भंगित झाली लोकांची. ऐसे कोणी दयाची वार्ता जालिंदर सांगे झाली कथा ती एकताची गोरक्षनाथा कोपानळ पेटला. म्हणे महाराजा आज्ञा करावी क्षणेची घालीन पाजल ती मही तव त्या नृपाची प्रौढी काही भस्म करीन नक्षणात. जैसा अग्नी पेटला सदनात तेने तरुणू तरुणूंचे तंतूचे कोण गणित तन्याय येथील नृपनाथ भस्म करीन महाराजा. आहा ऐसी गुरुमूर्ती देवा दानवा वरद अती ऐशा स्वामीसी घालून करती राज्य कैसा करताची. तरी आताची आज्ञाप्रमाण ना लागून येती एक क्षण मग जालिंदर बोले वचन ऐसे नव्हे महाराजा. या कार्याचे पुढे कार्य तरी हृदय विचारून पाहे नाथपंथ येणे दुनावे हेची भविष्य असे पहा. तरी आता क्षमा करून पुढे महाराजा करी गमन परी हे ऐसे वर्तमान बोलू नको जगासी. तुम्ही हिंडता सहज महिसी मग सूता कानिपा पेटता तुम्हासी श्रुत करावे नृत्य कृत्य त्यासी वृत्तांत येतीस सकळीच.
मग तो युक्ती प्रयुक्ती करून संपादुनी रायासी कल्याण माते काढील करतेतून वाढविल होतो नाथपंथ. ऐसे सांगून गोरक्षनाथ आदेश म्हणून बोळवीत आणि गोरक्ष ऐकून शांत होऊन आदेश म्हणत असे. मग आदेश शब्देची गमन करून निघाला गोरक्षनंदन आहारापुरते मिळवून अन्न उपहार संपादी. मग शिंगी शैली करून ग्रहण करता झाला ग्रामी मार्गी गमन तो जगन्नाथ प्राचीन स्थान तेथे जाऊन पोहोचला. एरीकडे कानिफनाथ गावोगावी भ्रमण करत परजा गावी जाय तेथे जगालागी बोधित असे. कानिफामुखियाचे बोध स्थिती ऐकून परमजन मानवती सलिल प्रेम दाटून चित्ती अनुग्रह घेती तयाचा. मग त्या गावात एक एक दोन शिष्य घेलती विरक्तमान प्रपंच राहणी लात मारून नाथांसवे चालती. ऐसे 1 2 5 7 10 विसांचा मेळा जमत होता होता सप्तशत दाटले शिष्य समागमे. पूर्वदेशी करता गमन तो श्री राज्याच दोष सघन तयाच्या सीमेपर्यंत जाऊन उलट पाहती माघारा. श्री राज्यात पुरुष कोणी नाही हे विख्यात जनश्रुत करणे म्हणून शिष्यमंडळ धनानोनी परतोनी पाहती माघारी. ठाई ठाई करता विचार म्हणती श्री राज्य देश तीव्र तेथे प्रवेश करता नर वाचत नाही सहसाही. ऐसा देश कठीण असून स्वामी करती तयात गमन तरी अग्निकुंडी सकळा नेऊन पूर्ण आहुती इच्छितसे. जरी सेविल्या हला हला ते मग कोण पुरुष जगेल तेथे जेवी तीव्र अग्नित शिरता तेथे आहाळे ना कैसा म्हणावे. सदनी प्रेरिला वैश्वानर सदन झाले खदिरांगार तया माझी निगता नर वाचेल कैसा सहसा तो. की पतंग घेता दीपाची भेटी त्याची रीती येते गोष्टी दिसून येती परी शेवटी मृत्यू आम्हा दिसत असे. ऐसा होता निश्चय वचन कोणी म्हणती करा पलायन जीवित्व वाचल्या साधन घडून येईल महाराजा. एक म्हणती ऐसे करावे सदृढ धरावे गुरुचे पाय मग जीवित्वाचे भय काय जातसे तरी जाऊ द्या. काया वाचातून मन धन प्रथम त्यासी केले अर्पण मग त्या जीवित्वाची आस्था धरून व्रता लागी का भंगावे. एक म्हणती लागले वेड कैचे व्रत पडी पाड जीवित्व हरल्या व्रत कोड कोणी दृष्टी पाहिले तरी हा अर्थ सांडून धन त्या स्वामी लागी चुकवून गृहस्थांनो पलायन करून जीवित्वा वाचवा. या स्वामीसी लागले वेड सादर मृत्यू झापड जया लागी जया ठाई पडेल धाड चालून जातो त्या ठाई. ऐसे तुम्हासी सत्य भासेल तरी हे मानून घ्यावे बोल जीवित्वाची आस्था असेल तरी बोलन फोल मानावे. ऐसी ठाई ठाई ताटी बैसुनी करती बोल चावटी परी हा अर्थ सकळ पोटी कानिफाते समजला. मनात म्हणे भ्याल सकळ हीन बुद्धी अति दुर्बळ परी आपला प्रताप सांगता तुंबळ सत्य वाटणार नाही यांसी. मग करी कवळून भस्मची मोठी स्पर्शास्त्र प्रयोग पोटी जल्पुनी प्रेरी मही पोटी तिन्ही दिशा लक्षुनी पुढील मात्र मार्ग ठेवूनी मोकळा दिशा बंधन केल्या सकळा केल्या पर्याय शाबळा देवदानवा तुळेना. केले अर्थ द्वयर्थ पर शिष्य पाहुनी नाही जाणार पळूनी नाही जाणार आणि मारुतीचाही भुभुकार पोहोचू नये त्या ठाया. ऐसे स्पर्शास्त्र पृष्ठी रचुनी शांत विठला जेठी. मग शिष्या पाचारुनी शेवटी पुसता झाला तयासी. लहान मोठे मेळवून समुदायासी बैसवून म्हणे आम्हा लागी जाणे श्री राज्यात आहे की. परितो देश कठीण वाचत नाही पुरुषरत्न हनुमंत भुभुक्कारे करून प्राणहानी होतसे. पुढे देश बहुत कठीण परी आम्हा लागी आहे जाण तया देशींचे तीर्थ करून येऊ ऐसे वाटत असे. आमुचा विश्वास गुरु पायी जरी असेल भवप्रवाही तरी देशांची लंबुनी मही पुन्हा येऊ माघारे. ना तरी सुखे जाओ प्राण परिमनाची धावा घेई पूर्ण तरी तुमचा विचार कवन तो मज प्राती दर्शवावा. जे निस्सीम गुरुच्या असती भक्ती तीही धरावी माझी संगती, ना तरी जीवलोभ असेल चित्ती तीही जावे माघारी. ऐसे सांगूनी बोलावी तर म्हणे देखील बुद्धी करायत. मग निस्सीम भक्तीचे किंचित तया ठाई राहिले. सात शतात सात जण ठाई उरले स्थान धरून वरकड कंबर कस्ती करुण कल्पिल्या मार्गी चालिले. मनात मानिती सुखवसा म्हणती तस्कर बुद्धीचा ठसा पळून जाता काळजी लेशा मूर्खत्व येणे आपणासी. तरी फार बरवे झाले स्वामीने अंतर ओळखिले ओझळूनी बोलविले कीर्ती महात्म्य रक्षुनी. ऐसा चित्ती सुखवसा मानून आले पंथी करती गमन. एक कोस गेले धावून सीमेपर्यंत ग्रामाच्या. परिस्पर्शास्त्र सीमा लक्षण बैसले होते मही वेष्टून तेने येताच धरिले कवळून महिसी दृढ केले ते. पद झाले मही व्यक्त मागे पुढे ठेवाया नसे शक्त. जैसे सावज गुंतल्या चिखलात बळ काही चालेना असो झाले मही व्यक्त. म्हणून हस्ते काढू जात तो हस्त माहे हस्त झाले मही लिप्त. मग सकळ ओनवे झाले. एरीकडे कानिपनाथ त्या सातांते बोलावून घेत जवळ वैसवून सकळ वृत्तांत निवेदिला त्याचा. तुम्ही करावे आता ऐसे शीघ्र जाऊन त्या म्हैस पाषाण करी उचलून विशेष तयांच्या पृष्ठी थापावे. मग विभक्तास्त्र विभूती चर्चुनी तयांच्या बाळाप्रती मागुनी पाठविले साती समाचारा तयांच्या. ते तव गुरु श्री गुरूंची आज्ञे करून पाहत चाललेले सीमास्थान तरी ते सर्वही ओने ओनवे होऊन ठाई ठाई खुंटले. सातासी पाहुणे अवघ्या मूर्ती परमचित्ती लज्जित होती अधोवदन करून पाहती परिन देती उत्तर. हे जाऊनी बोलती त्याते कैसे सोडून गुरु ते जीवित्व लोभ धरून या मनाते मार्ग केला पुढारा. परी ईश्वराची अगाध करणे सकळ पडला मही खेळून ऐसी रीती कोण तरुणी गेला आहे सांगापा. मग हस्ते सकळ पाषाण पृष्ठ ठेवी ती बळे करून स्पर्श होताची जाती चिटकून अंगालविता पडेना. मग परमा आक्रंदती चुकलो चुकलो ऐसे म्हणती आता क्षमा करून चित्ती सोडवावे आम्हासे. एरू म्हणती कुशाल असा जीवित्वाचा धरुणी भरवसा स्वामी पाहुणी आले या देशा सोडवणी नेई तुम्हासी. गुरु करता हा कशाला संकट पडता काढिता पळा परिजाची क्रिया त्याची त्याला फलद्रूप होत असे. आता गुरु आता स्वस्थ असा चित्ती आम्ही जातो श्री देशाप्रती देवे वाचून आले अंती सोडून नेऊ तुम्हा ते. ऐसे सकळा करून भाषण सकळा पृष्ठी देऊन पाषाण परतते झाले गुरु आज्ञे करून परिते पाहुणे आरंभळती. म्हणती गुरु माये होऊन माये होऊन या सदहृदय आम्हासही सवे न्यावे श्री राज्या माझारी. आमची सकळ गेली भ्रांती आणि गुरुची समजली प्रतापशक्ती आता सकळ नासुनी दुर्मती विश्वासाते टेकलो. ऐसे करता विनवनीती ऐकली सात जणी मग म्हणती श्री गुरु ते सांगुनी सुटका करू तुमची. ऐसे बोलून सकळांकारण पुन्हा आले परतून म्हणती महाराजा दैन्यवान शिष्य कटक मिरविले त्यांची नाशिली सकळ भ्रांती पृष्ठी भाषण घेऊन आरंभळती. तरी आता कृपा सोंडणी चित्ती मुक्त करा सर्वांते. आता येथून गेली या प्राण सोडणार नाही आपले चरण सर्वही स्थिरमती धरून चरणावरी लोटतील. नाना युक्ती करून करतील श्री गुरूंचे समाधान हे शिष्यांचे ऐकून वचन नाथ चित्ती तोषला. मग विभक्तास्त्र मंत्र होटी जल्पुनी योजली भस्मची मोठी ओपनी शिष्याकर संपुटी म्हणे चर्चुनी यावे तया ते. मग एक शिष्य जाऊनी तेथे बाळ चर्चुनी भस्मची मुठे चर्चिता झाला सकळ मुक्त साता जण सातावने सातशे. ऐसे मुक्त झाले सकळ जणी येऊनी लागले गुरुचे चरणी. नाथ तया लागोय पाहुनी आहा आहा म्हणत असे. असो ऐसे बोलुनी वचन तेथून टाळीता मग मुक्काम श्री देशाचे सीमेवर जाऊन वस्ती लागी विराजती. येथे दिन लोटल्या झाली रात्री. तो चमत्कार वर्तला ते क्षिती भोकार द्यावया मारुती सेती सेतुहुनी चालला. तो मार्गी येता अस्त्र सबळ वेष्टीचे झाले पदकमळ परितो वज्र शरीरी तुंबळ अस्त्रा लागी मानिना. एरू चित्ता माझी विचार करत हे स्पर्शास्त्र आहे निश्चित. तरी येथे कृणी प्रतापवंत आला आहे निश्चय. ऐसा विचार करून चित्ती येता झाला सीमे प्रती. तो कटक पाहुनी नाथपंथी मनात विचार करत असे की म्या यत्न करुनी बहुत तेथे पाठविला मच्छिंद्रनाथ परिकटक गेली तेथ बोधी तेल तयासी. मग बोधे होऊन या स्वार स्वदेशी येईल मच्छिंद्र. मग मैनाकिनी मुखचंद्र दुःख सागरी उतरेल. तरी येथेची याते निर्वळ करून मागे लावावे परतून. मग अति भीमरूप धरून बुभुकार करतसे. गाजवी पुष्याचा भडत्कार भयंकर रूपे अति तीव्र ते पाहुन या कटक भार समग्र स्वामी आड धरताती. म्हणती महाराजा प्रलय काळ प्रथम उदेला महाबळ आता बक्षील कटक सकळ उपाय काही योजावा. येरू म्हणे नाही भय उगेची पहा धरुणी धैर्य याने तुमचे करावे काय अचळपणे असारे. मग करी घेऊन भस्मची मुठी वज्रास्त्र परम बोले होटी तो प्रयोग सिद्ध होता दाटी भस्मची मुठी फेकली. मग ते वज्रास्त्र परम कठीण माता फिरविले भूषण गगन एरीकडे वायुनंदन निज दृष्टी पाहतसे. मग मोठ मोठे उचलून पर्वत फेकिता झाला गगनपंथ ते गिरी आदळता वज्रास्त्र चूर्ण होती क्षणार्धे. ते पाहुनी अंजनी सुत प्रेरिता झाला मुष्टीघात तेने वज्र झाले भंगित निचेष्टित मही पडले. ऐसे होता प्रकरण दृष्टी पाये कर्णनंदन. मग काळिकास्त्र जल्पून भस्मची मुठी सोडतसे. यावरी सवेची अग्न्यास्त्र सोडता झाला प्रयोग मंत्र त्यावरी सवेची वासवास्त्र वरी वायस्त्र प्रेरिले. मग तो वायस्त्र प्रयोग होता मूर्धनी दाटला सविता. मग महापर्वत असली स्थूलता भस्म होती तयाने. तो अंजनी सुता सकट तो अतितीव्र करीत नेट यावरी काय उद्धट विक्राळ रूपी प्रकटला. की कृतांत जैसा मुख पसरून ग्रासू पाये सकळ जन त्या ते साह्य परिपूर्ण वासव शक्ती मिळविली. जैसा यमा मागे दम प्रकट होय हरू प्राण ऐसा उभयास्त्र तरुण कडकडा करतसे. जैसे खग मेघडंबरी चमका मारती चपळेवरी उदली भक्ती तदनुपरी प्रणय तरणी मिरवाया. त्यात अग्न्यास्त्राचा ताप त्यावरी साह्याते वातास्त्र. मग मारुती देव होऊनी जर्जर क्षणार्धात काही दिसेना. वासव आणि काळिकास्त्र मागे पुढे होऊनी पवित्र प्रहार भेदाया पाहती स्वतंत्र परिवायुपुत्र चपळतो. देही अस्त्राचे दोन हात ओढिता झाला चपळवंत तरी तेही अस्त्र चपळ होत हस्तयुक्त होऊन देत. यावरी अग्न्यस्त्रा कारण पुशी योजी वायुनंदन यावरी वातास्त्रा कारण स्तुती विनविनु गारा दिले. म्हणे महाराजा प्रळयवंत प्रविष्ट करा अग्न्यासात्र तरी तुझा आहे सुत लोका माझी मिरुतसे. परी गृहींचा पाहुणी अनर्थ कोणता पाहुणी दुष्टला तात. ऐसे या प्रकरणी हृदयात निवा रिजे महाराजा. ऐसे उत्तर ऐकून समाधान मग बोलवी वायुनंदन ते वातास्त्र झाले क्षीण महाप्रतापे आश्चादी. ते पाहुनी कानिपनाथ मोहनास्त्र प्रेरुणी त्वरित ते गुप्तास्त्र हृदयात जाऊनी आत संचरले. संचरले देवरी वज्र शरीर लागन धरी मोहनास्त्र. परी काहीसा भ्रांत वायुकुमार निज देही दाटला. तरी तैसाची भ्रांती माझारी अग्न्यस्त्र पुच्छे धरी महावळे समुद्र तिरी विरकावनी दिदले. परी अग्नेस्त्रे महासवळ काढू लागले समुद्र जळ जल चढा उडावला प्रलय काळ तेने समुद्र गजविजला. मग तो येऊनी मूर्तिमंत निज दृष्टीने जो पाहत तो कानिपा आणि वायुसुत युद्धालागी मिरवले. परी तयासी उडवला प्रलय काळ अग्नेस्त्राते करी शीतळ. मग जलदो आणूनी सकळ अग्नेस्त्री स्थापिले. तेने अग्नेस्त्र झाले शांत. एरीकडे वायुसुत मोहन प्रकरणी प्रविष्ट चित्त परिपुष्य पर्वत उचलिला. पर्वत उचलावयाचे संधी भाकली होती तिकडे बुद्धी आणि स्थावर मोहास्त्रे शुद्धी भ्रम पडला तोताची. त्या संधीत दोन्हीकडून पाठी पोसरी अस्त्रे दोन एकदाची भेदली प्रहार करून सवळ सबळ एक करुनिया. जैशी मेषाची मूर्धनी झुंजता एक होय मेळणी तैसी पृष्ठ हृदय लक्षणी वेदती झाली ती अस्त्रे. कालिका आणि वासव शक्ती भेददाची मूर्छित झाली व्यक्ती. तेने उल्लंघोनी महीवरती वातसूत पडियेला. ते पाहुनी अनिल जाळ हृदयी उजळले मोह बीज. मंग प्रत्यक्ष होनी तेजपुंज तयापासी पातला. परितो अंजनीचा बाळ वज्र शरीर ब्रह्मांड बळ पुष्य सावरुणी उता वेळ युद्ध मिसळू पाहतसे. मग श्री वाते धरुणी हात म्हणे ऐक्य मध्य चन सत्य हे सवळ बाणी आहेत नाथ रळी ते करू नको. पूर्वी पाये मच्छिनाथ तव शिरी दिदला होता पर्वत वाताकर्षण विद्या बहुत ज्वाजले मिरवे यापासी. परी आता सख्य करून कार्य काय ते घे साधून गुळ दिल्या भावे मरण विष त्याते नकोची. यावरी बोले अपातीत म्हणे हेची मानवते माझे चित्ती सख्या सारखी दुसरी युक्ती योग्यायोग्य दिसेना. मग उदधी आणि द्वितीय वाते सवे घेऊनी मारुती ते कानिपाती घेऊन त्वरिते परमप्रीतीने भेटले. कानिपातीनी देवांसी नमन करतसे अतिप्रियसी नमुनी पुढे वादयू वायू सुतासी युद्ध का सोडिले म्हणतासे. हे ऐकुनी बोले अनिळ की युद्ध कासया करता तुंबळ कवन अर्थी दयाचे फळ आम्हा लागी दाखवा. नाथ म्हणे तया मारुतीसी युद्ध करतो होता कासयासी. मारुती म्हणे का म्हणेसी तरी ऐका माझिया मी बहुत यत्ने करून गौरवणी मच्छिंद्रनंदन परमादरे श्री राज्याकारण पाठविला आहे की तरी हे तयाचे असती जाती गेले तेथे गेली तया प्रती भेटल्या तयाची समूळ वृत्ती बोधस्थित आणतील. मग ते जाणून ते तिची स्नान स्वदेशात करेल गमन ऐसी चित्ती कल्पना आणून युद्धालागी मिसळलो. परी आता असो कैसे या गेली या श्री राज्यास काही योग मच्छिंद्रास बोलू नये दुरुक्ती. ऐसे प्रकरणी भाष्य देऊन अवश्य करावे यांनी गमन. मग माझे काही एक चलन होणार नाही नाथांसी. ऐसे बोलता वायुसुत पातीत म्हणे बरवे यात आहा म्हणून वदे मारुती सूत यात आम्हे वेचतसे. मग हा सोनी बोलिले कानिपनाते आहा शंका आली या तुम्हा ते तरी प्रयोजन काय यामुते मच्छिंद्राते बोलाया. तरी सहसा आम्ही मच्छिंद्रासी बोलणार नाही दुर्बलेसी आणि संबोधोनी त्यासी येतील तेथे स्थापुकी. ऐसे वदुनी करतळ भयाश देवनी तुष्ट केले त्यास मग आपण आपुल्या स्वस्थानास त्रिवर्गही चालिले. सकळ गेले स्वस्थानासी तो उदय झाल्या लोटली निशी. मग शिष्य कटकेसी तेथून या निघाले. श्री राज्यात प्रवेशून नाना तीर्थक्षेत्र स्थान पाहत पाहत गजनंदन शृंगर मुरडी पातला. तो ते गावीचे नृपासनी तिलोत्तमा मैनाकिनी मच्छिंद्रासह वैसुनी सभास्थानी सेवे लागी विनटली. तो कानिफनाथ फेरी आला करीत राजद्वारी सवे शिष्य कटक बारी तो द्वाररक्षक शोध लागी धावले. शोधिता शिष्य नयनी तो कानिफा कळला कानी. मग जाऊन या राजांगणी वृत्तांत सुचविला. म्हणती महाराजा ग्रामद्वारी कानिफा सहनाथ परिवारी 700 शिष्य समुद्र लहरी तव भेटी आलासे. हे कोणी मच्छिंद्रनाथ म्हणे पाहिला तया कोण पंथ एरी म्हणती म्हणती नाथ कानफाटी करणे. ऐसे कोणी मच्छिंद्रनाथ परमदचकले तयाचे चित्त म्हणे आला की गोरक्षनाथ पालटोनी नामाते. तरी आता कैचे येथे राहू देईना या सुखाते. आ तिलोत्तमा सौंदर्य माते लादली होती प्रीतीने. परितया माझी विक्षेप झाला की सौंदर्य दुग्ध घटना असला तन्याय न्याय झाला प्रारब्ध वशे तामुचा. आता असो कैसे तरी यासी न्यावे ग्रा मा भीतरी. म्हणून सिद्ध करून स्वारी अश्वशिबिकेस निघाला. त्वरे येऊन ग्रामद्वारी परस्पर भेटी झाल्यावरी कानिफा पाहुणे हृदया भीतरी समाधान मिरविले. मग आदेशा होऊन नमन रुजावे रुजामे भरजरी कनक वर्ण परीम पसरून योग द्रुम तया वारी वैसला. मग कोण कोणाची समळ कथा तदनु पुसता गुरुचे पंथात यांनीही सांगितली समळ वार्ता राजिन जालिंदर जन्मापासून. मग मच्छिंद्र म्हणे जालिंदरनाथ देता अनुग्रह उत्तमयात तरी तू कानिफा नाम सूत गुरुबंधू जमातो माझा. मग शब्दोशब्दी अधिकोत्तर वाढत चालली प्रेमलहर. मग वाहुनी गजस्कंदावर ग्रामा माझी आणिले. मग नाना युक्ती रचोनी चित्ती स्वयं करी मच्छिंद्र जती एक मास अति प्रीती कानिफा राहिला त्या स्थानी. राहिला परितो नाथ कैसा तरी समूळ कथा सुधारसा पुढील अध्यायी सर्व निवसा सर्व होई सकळिका. तरी हा भक्तीसा कथासार तुम्हा वैष्णवांची निज माहेर प्रपंच सांडून राहावे स्थिर या धवलगिरी येऊनी धुंडी सुतनर हरिवंशी कवी मालू नाम जयासी तो वैसला ग्रंथ माहेरासी सुखसंपन्न भोगावया. स्वस्तिक श्री भक्ती कथासार सम्मक्त गोरक्ष काव्य किमागर सदा परिचित भाविक चतुर पंचदशमाध्याय. गोडा पुंडलिक वरदे हरिविठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त नवनाथ महाराज की जय. बंद केलं.